खरं तर मी बघते तर महिला खरंच खूप सक्षम आहे. तिच्यामध्ये जर ठरवलं ना, आता जेवढं पुरुष हँडल करू शकत नाहीत तेवढ्या महिलाच हँडल करतात. घर पण बघायचं, मुलं पण बघायची आणि सोबत ज्या जिद्दी आहेत ते खरंच नक्की काहीतरी करतात. तर माझं असं मत आहे की कुठलीही गोष्ट कमी नसती. अगदी आता आपण बघतो, शेणकूट जरी ग्रामीण भागातील महिला करत असेल तर ते शेणकूट आज अमेरिकेत आहेत.
बरोबर. हो हो, अमेझॉनवर पण आहेत.
म्हणजे कुठलंच बरोबर. तर ज्यामध्ये एखाद्या लेडीजला किंवा एखाद्या स्त्रीला आवड आहे तीच आवड जोपासत तिनं त्याच्यामध्ये टॉप जावं. आणि यामध्ये मी म्हणाल तर जे पुरुष प्रधान संस्कृती आहे, तर जसं मला सपोर्ट केला तसं इतर पुरुषांनी पण महिलांच्यामध्ये स्किल काय आहे ते बघून त्यांना वेळोवेळी सपोर्ट केला पाहिजे.
केला पाहिजे.
आता मी व्यवसायात आहे तर खूप प्रसंग येतात की ज्यावेळेला मी एकटी काहीच नाही करू शकत.
बरोबर, टीम वर्क करावं लागतं.
टीम वर्क म्हणजे घरातनं पण मोठा सपोर्ट लागतो, त्यासोबत आपले मिस्टर असतील किंवा मुलं असतील तर त्यांचा सपोर्ट शिवाय काही होत नाही, काही होत नाही.
काही होत नाही, खरी गोष्ट आहे.
गोष्ट जेव्हा करतो तेव्हा करताना आपल्या मनात विचार होतो की आपल्याला कुठली मदत मिळणार नाही किंवा आपण एकटं कसं करू शकतो.
बरोबर बरोबर.
तर असं असतं की आपण बाहेर फक्त पडायला पाहिजे, ॲटोमॅटिक सगळीकडून ते वातावरण निर्मिती होत असते. आणि तसंच राज्य शासनाचा जो उमेद अभियान आहे तर त्याच्यामार्फत महिलांना खूप म्हणजे प्रोत्साहन दिलं जातं.
हो हो,
जरी त्यांच्याकडं व्यवसाय फक्त त्यांनी निवडायचा जो योग्य आहे तो, ज्यांना आवड आहे ती, बाकी आर्थिक सपोर्ट असेल वेगवेगळे प्रकार. आता हे जे पॅकेजिंग आहे याचे ट्रेनिंग्स पण गव्हर्नमेंट मार्फत होत असतात.
त्याचे पण.
हो हो, जे आपल्याला म्हणजे आपल्याला कुठं नडतंय हे फक्त सांगायचं, सहकार्य खूप असतं त्यांचं.
बरोबर. हां, ते सहकार्य करत. मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, सरकार हे करत नाही ते करत नाही अशी टीका टिप्पणी होत असते. पण तुम्हाला खरं सांगतो, ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी, राजकीय बातम्या आणि हे सगळं जरा थोडं बाजूला ठेवून जर तुम्ही शासनाच्या सगळ्या जर योजना बघितल्या, आपलं हित साधणाऱ्या असतात. फक्त तो अवेअरनेस ठेवून आपण त्या योजनांचा लाभ घेणं पण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यापैकी हे उमेद महाराष्ट्राचं आहे मित्रांनो. बरं, ग्रामीण भागात ज्या होतकरू महिला आहेत, ज्यांना खूप सासरवात होतो, त्या खूप काही गोष्टी फेस करत असतात, पण त्यांनाही काहीतरी करायचं असते, त्यांच्यातही काहीतरी उमेद असते, त्यांना काहीतरी करण्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
हो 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 हो. खरंच मला असं वाटतं की महिलांमध्ये खूप ताकद आहे, खूप काही करण्यासारखं आहे, फक्त ती आपल्यामध्ये काय स्किल आहे ते ओळखून पुढे गेलं पाहिजे.
आज आपण खासदार धनंजय महाडिक यांनी भरवलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये आहोत. प्रत्येक प्रदर्शनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रात व्यवसाय उभा करणारे लोक या प्रदर्शनाच्या माध्यमातून भेटत असतात. महिला बचत गटाच्या माध्यमातून अनेक होतकरू तरुण महिला या सगळ्या माध्यमातून पुढे येत असतात मित्रांनो. अशीच एक महिला मित्रांनो, जिनं ग्रामीण भागातून सुरुवात केली आणि सुरुवातीला भांडवल उभा केलं, त्याच्यातून केकचा व्यवसाय सुरू केला. तुम्ही जो माझ्यासोबत केक बघता मित्रांनो, हा बनाना केक आहे, पण असे वेगवेगळे फ्लेवरचे केक आहेत. हा केक व्हेज आहे, शाकाहारी आहे, गाईच्या दुधापासून बनवलेला आहे मित्रांनो.
10 ते 15 दिवसापर्यंत हा टिकतो मित्रांनो, म्हणजे इतका उत्कृष्ट क्वालिटीचा आहे. या सगळ्या संदर्भात आपण त्यांनी कंपनी कशी उभा केली, त्यांनी संघर्ष कसा केला, त्यांच्या मिस्टरांची साथ या सगळ्या संदर्भात कशी लागली, या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. पूर्वा मॅम नमस्कार.
नमस्कार.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, आपण थेट विषयाला सुरुवात करू. जेव्हा पहिला एक केक बनवला होता तेव्हा काय भावना होत्या?
सुरुवातीला या व्यवसायाकडे बघताना म्हणजे मार्केटचा अभ्यास तर केलाच, मग तेव्हा असं लक्षात आलं की आईस केक हे लोकांना नको वाटतात किंवा इतर कुठले केक अवेलेबल नाहीत म्हणून पर्यायी ते आईस केक निवडतात. पण खाताना आम्हाला असं रिप्लाय येतो की क्रीम नकोच, स्पंज डेव्हलप करा किंवा स्पंजचे केक बनवा. मग त्यातून असं डोक्यात आलं की आपण स्पंज केक डेव्हलप करूया, पण त्याला हेल्दी टच देऊया, म्हणजे केक सेलिब्रेशन पण होईल आणि हेल्थ पण जपली जाईल, असं एक कन्सेप्ट होतं.
मला एक याच्यामध्ये सांगा, म्हणजे बरोबर आहे तुम्ही हे सगळं सांगताय ते आता हे अनुभवातून आणि अभ्यास करून सांगताय, पण एक ग्रामीण भागातली महिला जेव्हा सुरुवातीला एक काहीतरी घरात केक बनवते, काहीतरी गॅसवरती ते काय काय शिजवते वगैरे बरंच काय काय करते, तर ते जरा मला सुरुवातीचं सांगा ते.
हो. माझं शिक्षण आहे ते D.Ed आहे.
बर
तर घरातून असं होतं की दोघंही सर्व्हिस, माझे मिस्टर आहेत ते सर्व्हिस करतात, अर्थात त्यांचं PhD झालेलं आहे, कॉलेजवर आहेत, तर ते सर्व्हिसमध्ये होते.
बर बर
तर घराकडे पण कोणाचं तरी दोघांपैकी एकाचं लक्ष पाहिजे, त्यामुळं म्हणजे नोकरीकडे कल नव्हता.
बर लक्ष पाहिजे,
मग मलाही काहीतरी करायचंच होतं, घरी बसून राहायचं नव्हतं. मग नंतर व्यवसायाचा थोडा विचार केला. घरात सुरुवातीला वाढदिवस, जॉईंट फॅमिली होती, त्यामुळे महिन्यातून 2-3 वाढदिवस असायचे. त्यावेळी केक हा बाहेरून विकत आणला जायत न, हां, मग तोच केक मी घरी बनवायचे.
मागावं लागायचं. हा,
मग बिस्किटचा केक, नाचणीचा केक, ओट्सपासून केक, असे हेल्दी केक बनवत होते.
बनवायचं. बर बर
मग असं करत असताना की घरातून रिप्लाय छान यायचे की केक चांगला झालाय.
हा,
मग याचाच विचार करून आपण व्यवसायात उतरूया असा एक विचार मनात आला.
डोक्यात आलं. हा हा
मग त्यावेळेला माझ्या मुलीचा पहिला वाढदिवस होता.
ओके.
व्यवसायाची सुरुवात ही 19 जून 2018ला झाली, 19ला झाली.
बर, मग कोविडच्या अगोदर. बर बर
मग पहिला केक आहे तो, म्हणजे घरातला सपोर्ट खूप मोठा होता, घरातूनच मला पहिली ऑर्डर मिळाली. आणि त्यावेळेस ऑब्व्हियसली बाहेरचे लोक सगळे येतात, पाहुणे मित्रमंडळ येतात, आणि त्यांच्याकडे ही टेस्ट गेली, टेस्ट त्यांना फार आवडली आणि त्या पहिल्या दिवसापासूनच ऑर्डर चालू झाल्या.
बर बर चालू झाल्या. बर, सुरुवातीला तुम्हाला किती केकची ऑर्डर आली होती?
सुरुवातीला त्यावेळी असं होतं की केक घरी किंवा असं फक्त बेकरीतूनच मिळायचा, घरात केक बनला जात नव्हता. त्यावेळेपासून केक चालू आहे.
ओके ओके.
तर मग सुरुवातीला 4-5, मग जसं माहिती होत गेलं, माहिती होत गेलं तसं भरपूर ऑर्डर्स मिळत गेलं.
मला एक दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगा. तुम्ही सांगलीसारख्या कासेगावसारख्या ग्रामीण भागातून येता. बऱ्याचदा काय होतं, ग्रामीण भागामध्ये महिलांकडे खूप क्षमता असते विचार करण्याची, एखादा निर्णय घेण्याची, व्यवसाय करण्याची, पण त्या सगळ्या गोष्टीला बऱ्याचदा काय होतं, दडपण येतं, पुरुष प्रधान संस्कृतीकडून दडपण येतं आणि महिलांचं कार्यक्षमता दाबली जाते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर या सगळ्या संदर्भात इतर जे पतिदेव आहेत त्या सगळ्यांना काय सल्ला देऊ इच्छित आहे आणि तुमच्या पतीलाही काय काय म्हणाल, त्यांना धन्यवाद म्हणायचं असेल तर?
हो. खरंच म्हणजे आज मी इथं आहे ते कुटुंब आणि माझे पतिदेव यांच्यामुळेच आहे.
बरोबर.
वेळोवेळी त्यांनी जो लागेल तो सपोर्ट, जी लागेल ती मशिनरी आणि काय युनिक करायचं असेल तर त्यासाठी पण काय वेगळं लागत असेल तर ते मला अवेलेबल करून दिलं.
पण मी माझा दुसरा पहिला जो प्रश्न होता की ग्रामीण भागात महिलांना खूप दाबलं जातं पुरुष प्रधान संस्कृतीमुळे, तू बाई आहेस, बाईने चूल मूल बघायचं, तर त्या सगळ्या संदर्भात तुमचा काय विचार आहे?
बरोबर. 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 खरं तर मी बघते तर महिला खरंच खूप सक्षम आहे. तिच्यामध्ये जर ठरवलं ना, आता जेवढं पुरुष हँडल करू शकत नाहीत तेवढ्या महिलाच हँडल करतात. घर पण बघायचं, मुलं पण बघायची आणि सोबत ज्या जिद्दी आहेत ते खरंच नक्की काहीतरी करतात. तर माझं असं मत आहे की कुठलीही गोष्ट कमी नसती. अगदी आता आपण बघतो शेणकूट जरी ग्रामीण भागातील महिला करत असेल तर ते शेणकूट आज अमेरिकेत आहेत.
बरोबर. हो हो, अमेझॉनवर पण आहेत.
म्हणजे कुठलंच बरोबर. तर ज्यामध्ये एखाद्या लेडीजला किंवा एखाद्या स्त्रीला आवड आहे तीच आवड जोपासत तिनं त्याच्यामध्ये टॉप जावं. आणि यामध्ये मी म्हणाल तर जे पुरुष प्रधान संस्कृती आहे तर जसं मला सपोर्ट केला तसं इतर पुरुषांनी पण महिलांच्यामध्ये स्किल काय आहे ते बघून त्यांना वेळोवेळी सपोर्ट केला पाहिजे.
केला पाहिजे.
आता मी व्यवसायात आहे तर खूप प्रसंग येतात की ज्यावेळेला मी एकटी काहीच नाही करू शकत.
बरोबर, टीम वर्क करावं लागतं.
टीम वर्क म्हणजे घरातनं पण मोठा सपोर्ट लागतो, त्यासोबत आपले मिस्टर असतील किंवा मुलं असतील तर त्यांचा सपोर्ट शिवाय काही होत नाही, काही होत
काही होत नाही, खरी गोष्ट आहे. तुम्ही याच्यामध्ये राज्य शासनाचं पण खूप सहकार्य घेतलंय वेगवेगळ्या योजनांचं, याच्यामध्ये उमेद महाराष्ट्राच्या बाबतीत आहे, तुम्ही पाठीमागे बरेच पुरस्कारांचं पण लावलेलं आहे.
हो.
तर जरा राज्य शासनाचं या सगळ्या संदर्भात कसं सहकार्य असतं?
कसं आहे, आपण एखादी गोष्ट जेव्हा करतो तेव्हा करताना आपल्या मनात विचार होतो की आपल्याला कुठली मदत मिळणार नाही किंवा आपण एकटं कसं करू शकतो.
बरोबर. बरोबर.
तर असं असतं की आपण बाहेर फक्त पडायला पाहिजे, ॲटोमॅटिक सगळीकडून ते वातावरण निर्मिती होत असते. आणि तसंच राज्य शासनाचा जो उमेद अभियान आहे तर त्याच्यामार्फत महिलांना खूप म्हणजे प्रोत्साहन दिलं जातं.
हो हो,
जरी त्यांच्याकडं व्यवसाय फक्त त्यांनी निवडायचा जो योग्य आहे तो, ज्यांना आवड आहे ती, बाकी आर्थिक सपोर्ट असेल वेगवेगळ्या प्रकार. आता हे जे पॅकेजिंग आहे याचे ट्रेनिंग्स पण गव्हर्नमेंट मार्फत होत असतात.
त्याचे पण.
हो हो, जे आपल्याला म्हणजे आपल्याला कुठं नडतंय हे फक्त सांगायचं, सहकार्य खूप असतं त्यांचं.
बरोबर. हां, ते सहकार्य करत. मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, सरकार हे करत नाही ते करत नाही अशी टीका टिप्पणी होत असते. पण तुम्हाला खरं सांगतो, ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी, राजकीय बातम्या आणि ह्या सगळं जरा थोडं बाजूला ठेवून जर तुम्ही शासनाच्या सगळ्या जर योजना बघितल्या, आपलं हित साधणाऱ्या असतात. फक्त तो अवेअरनेस ठेवून आपण त्या योजनांचा लाभ घेणं पण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यापैकी हे उमेद महाराष्ट्राचं आहे मित्रांनो.
बरं, ग्रामीण भागात ज्या होतकरू महिला आहेत, ज्यांना खूप सासरवात होतो, त्या खूप काही गोष्टी फेस करत असतात, पण त्यांनाही काहीतरी करायचं असते, त्यांच्यातही काहीतरी उमेद असते, त्यांना काहीतरी करण्यासाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
हो. हो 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 हो. खरंच मला असं वाटतं की महिलांमध्ये खूप ताकद आहे, खूप काही करण्यासारखं आहे. फक्त ती आपल्यामध्ये काय स्किल आहे ते ओळखून पुढं गेलं पाहिजे. आणि फेस तर मला पण करावं लागलेलं आहे, कुटुंबात असेल किंवा बाहेर असेल, पण तिकडं लक्षच नाही द्यायचं. आता मला जर हा केक करायचा आहे, वरतीपर्यंत न्यायचं आहे, अगदी टॉपला न्यायचं आहे, तर फक्त तिथंच लक्ष द्यायचं. तसं तुम्हीही, तुम्हाला समजा एखादी गोष्ट करायची आहे तर त्याच्यावरतीच फोकस करून आणि पुढं कसं जाता येईल हे टार्गेट फक्त डोक्यात ठेवायचं. बाकी सगळं तर असतंच. म्हणजे जसं तुम्हाला सगळ्यांना स्ट्रगल करावं लागतं किंवा फेस मानसिक असेल किंवा काही असेल, तसं मलाही लागतं, पण ते सगळं बाजूला ठेवायचं आणि फक्त आपला व्यवसाय एवढंच फोकस करायचं. ॲटोमॅटिक ते सक्सेस होतंच.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे दूध आणता या सगळ्या संदर्भात, तर घरगुती तुमचं दूध आहे की तुम्ही बाहेरून घेता दूध?
नाही, ॲक्च्युली कसं आहे, माझी मैत्रीण आहे, तिचा गाई यांचा प्लांट आहे, म्हणजे हां, त्यामुळं तिथून दूध अवेलेबल होतं मला.
बरं, गाई फार्म आहे त्यांचं. बरं, दुधाचं काय अडचण येत नाही
आणि आपलं कसं खेडेगावच आहे, त्यामुळे तिथं या गोष्टींची कधी कमतरता भासतच नाही.
दुधाची वगैरे. हां हां, तुमचं B.Ed ना?
नाही भासत. माझं D.Ed झालंय.
D.Ed झालंय. खरं तर मित्रांनो, शाळा महाविद्यालयामध्ये शिकवायचं सोडून त्या इथे व्यवसाय करतात आहे, ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. पण एक लक्षात घ्या, शिक्षण हे कधीच वाया जात नाही.
नाही जात.
तिथं त्यांनी मुलांना शिकवण्याचं शिक्षण घेतलं, ट्रेनिंग घेतलं, पण आजही त्या इथं आता समजा इथं हा त्यांचा कृषी प्रदर्शनामध्ये स्टॉल आहे, तर स्टॉलवरही अनेकांना सांगावं लागतं आपल्या व्यवसायाबद्दल.
हो,
ही जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे, ही जी कम्युनिकेशन आहे, सांगण्याचा अर्थ काय की शिक्षण कधीच वाया जात नाही मित्रांनो. खरं तर अशा महिलांना सहकार्य करणारे त्यांचे पतिदेव, त्यांचं कुटुंब हे समाजासाठी आदर्श असतं मित्रांनो. यातूनच वेगवेगळ्या गोष्टी समाजाला शिकता येतात, आदर्श घेता येतो आणि स्वतःचे आयुष्य उद्योगाच्या माध्यमातून फुलवता येतं. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचेही आभार.
Thank you.